महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही थकबाकीदारांसाठी जी योजना आहे, त्यासाठी मांडवगण फराटा ग्रामपंचायत यांनी हे ठिकठिकाणी असे थकबाकीदारांच्या माहितीसाठी फ्लेक्स बोर्ड लावलेले आहेत. जाहिरात गाडी वाहन सुरू आहे आणि या माध्यमातून मात्र थकबाकीदारांनी आपली थकबाकी भरण्यास सुरुवात केलेली आहे. चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल मांडवगण फराटा ग्रामपंचायतचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. हा अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेला आहे. हा बाभळसर बुद्रुक रोड आहे. शे समोरच शासकीय रुग्णालय आहे आणि हा बाजार तळाकडे जाणारा व अतिशय महत्त्वाचा काष्टी मांडवगण फराटा हा रस्ता वाहतुकीचा असल्यामुळे या ठिकाणी सर्वांचे लक्ष हे या बोर्डकडे नक्की जाते आणि यामुळे असे बोर्ड लागल्यानंतर मात्र काही का आणि जास्त प्रमाणामध्ये थकबाकीदारांची घरपट्टी, पाणीपट्टी, मालमत्ता जे निवासी कर आहेत हे भरण्याकडे मात्र आता सध्या चांगला प्रतिसाद मिळू लागला आहे. हा एक बोर्ड आहे. अजून आपण बाकीच्या बोर्डाबाबत माहिती घेणार आहोत.